के साथ गंगा भी बह जाती, गंगे में इधर भी बह जाते हैं. आणि मुख्यमंत्री वारंवार काय सांगायचे माहिती आहे? म्हणजे सरकारच्या तिजोरीवर बोजा पडतं तरी आम्ही कर्जमाफी देतोय. मी ते लिहून ठेवले, कितीकदा शब्द उद्गारले म्हणून. तर जयंतराव 5 वेळा मुख्यमंत्री म्हणताय का सरकारच्या तिजोरीवर बोजा पडतं. आता मुख्यमंत्र्याचं वजन एवढं आहे, ते जसे गोल गोल आहे तशी त्याची कर्जमाफी पण गोल गोल आहे. कुकून सुरू झाली आणि कुकून निघाली समजतच नाही. आणि मग मुख्यमंत्रींना आम्ही नेहमी सांगायचं का बोजा पडतंय बोजा पडतं. म्हटलं मुख्यमंत्र्याला आठवण दिली, 32-34 हजार कोटीचा बोजा पडतोय आणि 16 लाख कर्मचाऱ्याला 1,65,000 कोटी देत, त्याचा बोजा नाही पडत. 7वा वेतन आयोग लागू केला, एका घरात 4 लोकांना 7वा वेतन आयोग देता तुम्ही, तेव्हा निकष नाही लावले. बायकोले भेटते, पोट्याले भेटते, नवऱ्याले भेटते, तिच्या सासऱ्याले पण भेटते, तेव्हा तुम्हाला बोजा आठवत नाही. त्याला माहित आहे का 16 लाख कर्मचाऱ्यावर सरकार चालतं, त्याला काही बोललं तर आपलं वाटोळं होतं. आणि त्याची भीती ठेवून जर तुम्ही बोंबलत नसाल तर हा शेतकरी तुमच्या सरकारवर नांगर चालवल्याशिवाय राहणार नाही. माय छत्रपती शिवाजी महाराजाची कसम, तुम्ही जर काय शेतकऱ्याला जर छळलं तर आम्ही तुम्हाला सांगतोय, हे काही आईबाईचं टाकर खेळ नाही आहे. तुम्ही विनाकारण जर शेतकऱ्याच्या वाट्याला जाल आणि मोठी फुशारकी मारून घेत असणार, काही भाजपचे कार्यकर्ते आमदार, आणि आम्ही कर्जमाफी दिली, म्हटलं काय देवेंद्र फडणवीस नागराला नाही गेला होता, तुम्ही कर्जमाफी दिली आणि पैसे तर आमचंच आहे ना, तिथं पैसे काय फक्त काय मोदीला आणून टाकले का? अरे पैसे आमचेच आहे, पण तुम्ही आमचं 60-70 वर्षामध्ये जे लुटलं, कर्जमाफी गिफी आम्हाला मान्य नाही. हे आमची लुटीतला फक्त 25% हिस्सा घेतला, 75% बाकी आहे, 25%च भेटला आहे. पहिलं लुटलं किती याचा हिशोब मुख्यमंत्र्याला आवाहन करतोय, भाजपच्या कुठल्याही आमदाराला, खासदाराला, नेत्याला आम्ही आवाहन करतोय, तू म्हणशील तिथे आम्ही यायला तयार आहोत. आम्ही 3 वर्षाचा हिशोब भाजपवाल्याचा घ्यायला तयार आहोत आणि 3 वर्षात शेतकऱ्याला किती लुटलं आणि तुम्ही दिलं किती, एका रुपयाने जर आम्ही शेतकरी कमी पडला तर बच्चू कडू आहे तिथं दफन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हिंमत असेल भाजपवाले, तुम्ही ज्या बोंबलून आला ना छाती फाळू फाळू, भाजपवाले नेहमी दादा आमच्या शंकररावनं म्हटलं का 56ची 56ची, अबे शेतकऱ्यासाठी 38ची तर दाखव साहेब, मार 56 56ची करून राहिला. शेतकऱ्यासाठी 38ची तर दाखवा. आणि म्हणून आम्ही भाजपवाले नेहमी बोंबलत असतोय 56ची 56ची. ते मोदीजी बोलत होते तिकडे निवडणुकीच्या अगोदर, इतक्या जोरानं बोंबलले मोदी, अजूनही डोक्यातून चाललंच नाही. पहिले म्हणे 15 लाख देतो म्हणे, आता 15 लाख तर भेटूनच नाही राहिले, आमचे बँकेतले भेटून नाही राहिले. 15 लाख जाऊ दे आले, पण आमचे तर आम्हाला परत दे बे. एवढा फोकणाऱ्या पंतप्रधान देशात झाला नसन कधी, एवढा गपाळ्या फोकणाऱ्या. Make in India, made in India, make in India, made in India म्हणजे काय कांदा बसत नाही का? काय टाटा बिर्लाचा धीरूभाई अंबानीचाच माल बसत का? आमचा कोण make in India, made in India करत नाही. नीरा चुत्या भरून सुरू आहे. आणि 2 मारले तर आम्ही 4 मारू. आता कोणाला मारावा हाच प्रश्न आहे. व्यवस्था कशी आहे मित्र? कर्जमाफी तर हा फॉर्म्युला आहे. कर्जमाफी आमचा महत्वाचा विषय नाही, या लक्षात घ्या. या हातावर कर्ज घेतलं, या हातावर कर्ज माफ झालं तर दुसऱ्या हातावर घ्यावं लागतं. आज कर्ज माफ झालं, उद्या छातीवर आहेच. कर्जमाफी हा काही फार मोठा विषय नाही आहे. 50-60 वर्षाच्या लुटीचा भाग पण आम्हाला तुम्ही दिलं नाही, लुटलं म्हणून आमची.